बंधूंनो, आपण पाहत असाल हा आमचा भोपर गाव केडीएमसी मध्ये सत्तावीस गावामधील एक तो आहे. आणि आज बघा, आज आमचा भोपर गावचा हा मेन मुख्य रस्ता आहे. जो मुख्य रस्ता आहे तोच आज पूर्ण भरलेला आहे. आज आमचा डोंबिवली शहराशी संपर्क तुटलेला आहे. आजच्या तारखेला आमच्या गावात कोणीही एखादा व्यक्ती बिमार असेल तर त्याला हॉस्पिटल परत पोहोचवायचा कसा, हा प्रश्नचिन्ह आमच्या भोपरवासियांना पडलेला आहे. बंधूंनो, गेले कित्येक वर्ष आम्ही सत्तावीस गावामध्ये जबरदस्तीने सत्तावीस गावं ही केडीएमसी मध्ये घेतलेली आहेत, पण परंतु कोणत्याही प्रकारचा आमचा विकास न होता आमच्या गावांचा भकास झालेला आहे. आणि हा त्या हे त्याचं उदाहरण आहे. गेले कित्येक वर्ष दरवर्षी आमच्या गावाची हीच परिस्थिती. फक्त दोन दिवस पाऊस झाला का आमचा भोपर गाव आमचा डोंबिवलीशी संपर्क तुटतोय आणि आम्हाला इकडनं तिकडनं कसा तरी जीव मुठीत घेऊन जावा लागता. विद्यार्थ्यांचा पण आमचा मोठा प्रश्न निर्माण होता आणि दरवर्षी ही आमची परिस्थिती वारंवार होत आहे. तरी केडीएमसी हे भ्रष्ट केडीएमसीला जाग आली पाहिजे, कारण का तुम्ही जबरदस्तीने आमची गावं घेतली, मग आमचा विकास कुठे आहे? आमचा विकास आणि प्रगती ह्या गायब झालेला आहे. आणि आता तरी ह्या आपल्या आयुक्त साहेबांना मी विनंती करेल का भोपर गावाच्या वर तुम्ही लक्ष द्या आणि भोपर गावाची परिस्थिती पहा आणि काहीतरी आमच्या जाण्या येण्याची सोय करावी, एवढंच बोलतो. धन्यवाद.
का थांब विजया, ती बंद पडलेली गाडी येईल का?
येस.
पट- हा, त्यावेळी तू चालला नाही ना किचन?
हम्म.